माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
मराठी अभिजात भाषेचा दर्जा जो आम्हाला भेटला आहे तो आमच्या या तीन तिघाडीच्या महायुतीच्या सरकारच्या काळातच भेटलेला आहे, कारण मागच्या सरकारच्या काळात आम्हाला कुठल्याही मनाची गोष्ट भेटली नाही आणि आज ही मराठी अभिजात भाषेचा दर्जा जो आम्हाला भेटला ही अभिमानाची गोष्ट आहे आम्हांसाठी.
भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या नेतृत्वाखाली आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे मी खूप मनपूर्वक खूप खूप आभार मानते, कारण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
मराठी भाषेचा जो दर्जा आम्हाला दिला आहे, आम्ही खूप अभिमान वाटतो आम्हाला त्या भाषेचा की आम्हाला तो दर्जा दिला आहे म्हणून. सर्व महिला सुद्धा आमच्या खूप खुश आहेत.
मराठी अभिजात भाषेचा जा आपल्याला देवेंद्रजींनी मुद्दा उठवलेला, आपला पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी त्यांना योग्य मराठी दर्जेचं पद देऊन म्हणून आणि आपल्या नरेंद्र मोदीजीचा खूप खूप धन्यवाद करते.